म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे एका महिलेच्या फिर्यादीवरून विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पवन पुरुषोत्तम रामराजे, वय 35, राहणार बोरगड, म्हसरूळ याने दिनांक 30 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास महिलेला तुझ्या भावाला बिझनेसमधून काढून टाक असं म्हणत वाईट साईट शिवीगाळ करून स्त्रीमनास लज्जा उत्पन्न होईल अशी वर्तणूक केली. पीडित महिलेच्या फिर्यादीवरून म्हसरूळ पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 211/2024, भारतीय न्याय संहिता कलम 333, 74, 76, 115 2, 353, 351 2 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. म्हसरूळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल कुमार डहाके यांच्या आदेशानुसार आरोपीचा शोध घेण्यासाठी पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी तात्काळ मोहीम राबवली. यातील आरोपीला ताब्यात घेण्यात आलं असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मनोहर क्षीरसागर करीत आहेत. Star 24 Fast News Dipak Ambhore, Nashik.